नमस्कार. कधी विचार केलाय का की आवर्त सारणीच्या बरोबर मध्यभागी काही स्पेशल एजंट्स लपलेले आहेत? हो, आज आपण याच डी-ब्लॉक मूलद्रव्यांबद्दल बोलणार आहोत. चला तर मग बघूया काय आहेत यांची रहस्य. हे जे सुंदर रत्न असतात, त्यांना तो चमकदार रंग कुठून मिळतो? किंवा चुंबकांमध्ये ती अदृश्य शक्ती कुठून येते? हे प्रश्न ऐकायला खूप वेगळे वाटतात, नाही का? पण गंमत अशी आहे की या सगळ्याचं उत्तर एकाच ठिकाणी आहे.
आणि ते उत्तर दडलंय आवर्त सारणीच्या अगदी मध्यभागी. हो, इथेच मूलद्रव्यांचा तो खास गट आहे ज्यांना आपण डी-ब्लॉक मूलद्रव्य किंवा संक्रमण धातू असं म्हणतो.
बरं, पण मग हे संक्रमण मूलद्रव्य म्हणजे नेमकं काय? शास्त्रीय व्याख्या थोडी किचकट वाटू शकते, पण सोप्या भाषेत सांगायचं तर असं समजा की ह्या मूलद्रव्याच्या अणूमध्ये डी नावाची एक खोली आहे आणि ती अर्धीमुर्धीच भरलेली आहे, पूर्ण भरलेली नाहीये. आणि हीच गोष्ट, ही अपूर्ण डी सबशेल त्यांच्या सगळ्या करामतीमागची खरी किल्ली आहे. आता आपण हळूहळू या रहस्याचा पडदा उघडणार आहोत, कारण या धातूंचे जे काही विशेष गुणधर्म आहेत ना, ते सगळे त्यांच्या इलेक्ट्रॉनिक संरचनेत, म्हणजे समजा एका सिक्रेट कोडमध्ये लपलेले आहेत. आणि हा आहे तो secret code, n minus 1 d raise to 1 minus 0 n raise to 0 minus 2. आता हे बघायला थोडं अवघड वाटेल, पण विश्वास ठेवा, त्यांचे जे काही चमत्कार आपण बघतो त्या सगळ्यांमागे हीच एक रचना आहे. हीच आहे ती मास्टर की. या कोडमुळे त्यांना एक जबरदस्त शक्ती मिळते, ती म्हणजे वेश बदलण्याची. म्हणजे ते आपली ओळख बदलू शकतात आणि हे ते करतात वेगवेगळ्या ऑक्सिडेशन अवस्था दाखवून. पण प्रश्न हा आहे की हे इतक्या सहजपणे आपली ओळख का बदलतात? याचं कारण असं आहे की त्यांच्या N minus ND आणि NS या दोन खोल्यांमधल्या इलेक्ट्रॉनची एनर्जी जवळपास सारखीच असते. त्यामुळे काय होतं की जेव्हा त्यांना बॉन्ड बनवायचा असतो तेव्हा ते दोन्ही खोल्यांमधून इलेक्ट्रॉन सहज वापरू शकतात. खूपच सोपं आहे त्यांच्यासाठी. आता या आलेखाकडे बघा. स्पष्ट दिसतंय की जसं जसं आपण मालिकेच्या मध्यभागी जातो तसतशी ही ओळख बदलण्याची क्षमता वाढत जाते. आणि यातला चॅम्पियन कोण आहे? तर तो आहे मँगनीज. त्याचा बार बघा, सर्वात उंच आहे. तो चक्क +2 पासून +7 पर्यंतच्या वेगवेगळ्या भूमिका साकारू शकतो. कमाल आहे. आणि इथे अजून एक गंमत आहे. जेव्हा त्यांची ऑक्सिडेशन अवस्था बदलते तेव्हा त्यांचे रासायनिक बंध बनवण्याची पद्धतीही बदलते. म्हणजे कमी अवस्थेत असताना ते आयनिक बंध बनवतात, जणू काही इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण करतायत. आणि उच्च अवस्थेत असताना ते सहसंयुज बंध बनवतात, म्हणजे इलेक्ट्रॉनची भागीदारी करतात. ही जी लवचिकता आहे ना, तीच त्यांना एक प्रकारे निसर्गाचे टायनी आर्किटेक्ट्स बनवते. तर हीच क्षमता त्यांना फक्त ओळख बदलायला नाही, तर त्यापलीकडे जाऊन खूप काही करायला मदत करते. ते मोठमोठे गुंतागुंतीचे रेणू तयार करू शकतात आणि महत्त्वाचं म्हणजे शक्तिशाली उत्प्रेरक म्हणूनही काम करतात.
मग हे असे मोठमोठे रेणू किंवा संकुल का बनवू शकतात? त्याची तीन मुख्य कारणं आहेत. एक, त्यांचा आकार लहान असतो आणि त्यांच्यावर धनप्रभार जास्त असतो. दुसरं, त्यांच्याकडे इलेक्ट्रॉन स्वीकारायला रिकाम्या डी ऑर्बिटल्स असतात. आणि तिसरं, अर्थातच त्यांची वेगवेगळ्या ऑक्सिडेशन अवस्था दाखवण्याची क्षमता. या तिन्ही गोष्टी मिळून त्यांना हे काम करायला मदत करतात. आणि हेच गुणधर्म त्यांना इंडस्ट्रीमध्ये खूप महत्त्वाचे बनवतात. ते उत्प्रेरक म्हणून काम करतात, म्हणजे रासायनिक अभिक्रियांचा वेग प्रचंड वाढवतात, कारण ते अभिक्रियांच्यामध्ये तात्पुरते अस्थिर कंपाऊंड्स तयार करू शकतात आणि मग बाजूला होतात.
बरं, आत्ता येऊया त्यांच्या सगळ्यात इंटरेस्टिंग आणि सुंदर गुणधर्माकडे. तो म्हणजे रंग. कधी विचार केलाय की यांच्या संयुगांना इतके आकर्षक, चमकदार रंग का असतात? चला, यामागचं विज्ञान समजून घेऊया.
या प्रक्रियेला म्हणतात डीडी संक्रमण. आता हे काम कसं करतं ते बघा. समजा पांढरा प्रकाश, ज्यात सगळे रंग असतात, तो या आयनावर पडला. मग काय होतं की त्याच्या डी ऑर्बिटलमधला एक इलेक्ट्रॉन त्या प्रकाशातला एका विशिष्ट रंगाचा फोटॉन, म्हणजे ऊर्जेचा कण, शोषून घेतो. ती ऊर्जा मिळाल्यामुळे तो इलेक्ट्रॉन जास्त ऊर्जेच्या ऑर्बिटलमध्ये उडी मारतो आणि मग जे रंग शोषले जात नाहीत तो प्रकाश परावर्तित होतो आणि तोच आपल्याला त्या संयुगाचा रंग म्हणून दिसतो. सोपा आहे ना?
पण इथे एक महत्वाची अट आहे. रंग दिसण्यासाठी ती डी सबशेल अपूर्ण म्हणजे अर्धी भरलेली असायला हवी. जर ती D0 म्हणजे पूर्ण रिकामी असेल किंवा D10 म्हणजे पूर्ण भरलेली असेल, तर मात्र डीडी संक्रमण शक्य होत नाही. म्हणूनच स्कॅन्डियम किंवा झिंकचे आयन्स रंगहीन असतात.
चला, आता आपण या सगळ्या प्रकरणाच्या शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत, the grand finale. इथे आपण चुंबकत्व आणि इतर भौतिक गुणधर्मांना परत एकदा त्यांच्या मूळ इलेक्ट्रॉनिक रचनेशी जोडून बघूया. या धातूंचं जे चुंबकीय वर्तन आहे ते पूर्णपणे त्यांच्या डी ऑर्बिटलमधल्या इलेक्ट्रॉनवर अवलंबून असतं. जर तिथे एकटे म्हणजे अयुग्मित इलेक्ट्रॉन असतील तर ते चुंबकीय क्षेत्राकडे आकर्षित होतात. याला म्हणतात पॅरामॅग्नेटिझम. आणि जर सगळे इलेक्ट्रॉन जोडीने असतील तर ते चुंबकीय क्षेत्राला थोडंसं दूर ढकलतात. त्याला डायमॅग्नेटिझम म्हणतात.
आणि मग यातलाच एक सुपरहिरो आहे फेरोमॅग्नेटिझम. हा पॅरामॅग्नेटिझमचाच एक खूप खूप शक्तिशाली प्रकार आहे. लोह, कोबाल्ट, निकेल हे धातू हा गुणधर्म दाखवतात आणि यामुळेच आपण त्यांचे कायमस्वरूपी चुंबक बनवू शकतो. आणि फक्त चुंबकत्वच नाही, तर त्यांचे बाकीचे भौतिक गुणधर्मसुद्धा याच इलेक्ट्रॉनिक रचनेमुळे आहेत. इथे बघा, त्यांचे द्रवणांक उच्च का असतात? कारण त्यांचे एस आणि डी दोन्ही इलेक्ट्रॉन मिळून खूप मजबूत धात्विक बंध बनवतात. त्यांची घनता जास्त का? कारण डी इलेक्ट्रॉनच्या शिल्डिंगमुळे अणूचा आकार लहान राहतो. आणि ते मिश्र धातू सहज का बनवतात? कारण त्यांच्या अणूंची त्रिज्या जवळपास सारखी असते, त्यामुळे ते एकमेकांमध्ये सहज मिसळून जातात.
तर ह्या सगळ्या चर्चेचा शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा काय? सगळं काही परत फिरून एकाच गोष्टीवर येतं आणि ती म्हणजे त्यांची अपूर्ण n-1d subshell. हीच त्यांची खरी सुपर पॉवर आहे. याचमुळे त्यांच्यात बदलत्या ऑक्सिडेशन अवस्था, संकुल बनवण्याची क्षमता, रंग, चुंबकत्व आणि ते सगळे खास भौतिक गुणधर्म येतात. तर आपण यांचा सिक्रेट कोड तर उलगडला, पण आता खरा प्रश्न पुढे आहे. विज्ञान या धातूंच्या या अद्भुत महाशक्तींचा वापर भविष्यात आणखी कोणकोणत्या नवीन शोधांसाठी आणि तंत्रज्ञानासाठी करेल? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?